लोककलावंत, तमाशा कलावंतांचे आधारवड हनुमान थिएटर लालबाग यांचे मालक थोर शाहीर मधुकर नेराळे यांचे दिनांक 25 नोव्हेंबर सोमवारी रोजी निधन झालं. मी सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad यांच्या वतीने मधुकर सेठ नेराळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आजचा व्हिडिओ मी मधुकर सेठ नेराळे यांना समर्पित करत आहे व त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आपणास सांगत आहे. तमाशा लोककलांचे आधारवड, तमाशा लोककलांना आश्रय देणारे शाहीर मधुकर नेराळे यांचं कार्य महान आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सहभाग, शाहीर परिषद, तमाशा कलावंतांना मानधन मिळवण्यासाठी मंत्रालयामध्ये मंत्र्यांना भेटून, मुख्यमंत्र्यांना भेटून तमाशा कलावंतांना, वृद्ध तमाशा कलावंतांना जे काही मानधन मिळते ते मानधन मिळवण्यासाठी मधुकर सेठ नेराळे यांनी मोलाचं काम केलेलं आहे. आणि त्यांच्यामुळेच आज तमाशा क्षेत्रातील किंवा इतर कलाकारांना, ग्रामीण भागातल्या कलाकारांना मधुकर नेराळे यांच्यामुळे आज मानधन काही प्रमाणात मिळत आहे. असे मधुकर नेराळे यांचे आजोबा वडील 1945 सालामध्ये ओतूर या गावावरून मुंबईमध्ये स्थायिक झाले. भायखळा व लालबाग येथे त्यांचा भाजीचा धंदा होता आणि त्यांचे मधुकर सेठ नेराळे यांच्या वडिलांना तमाशासृष्टीचा त्यांच्यावर मोठा पगडा होता. कारण जुन्नर नारायणगाव त्या भागामध्ये तमाशाची पंढरी म्हटली जाते. तेव्हा त्या भागातले ते रहिवासी असल्यामुळे त्यांना तमाशाच्या संबंधीमध्ये असं विशेष आस्था होती आणि म्हणून मधुकर सेठ नेराळे यांच्या वडिलांनी लालबाग येथे 60 वर्षापूर्वी, लालबागला त्यावेळेला एवढी फार मोठी गर्दी नव्हती, एवढी वस्ती नव्हती किंवा जास्त लोकसंख्या नसल्यामुळे बरीचशी जागा तिथे रिकामी होती. झाडं झुडपं आणि जंगल अशा पद्धतीने त्या ठिकाणी जागा होती आणि ते जंगल झाडं झुडपं साफ करून त्या ठिकाणी हनुमान थिएटर नावाने त्यांनी ती जागा बनवून आणि कनातीचे तमाशे त्या ठिकाणी त्यांनी सुरू केले.
तर त्या वेळेला पठ्ठे बापूराव पवळा हे त्या ठिकाणी वास्तव्याला असायचे. पठ्ठे बापूराव पवळा यांना त्यांनी मधुकर शेठ नेराळे यांनी खूप मदत केलेली आहे. आणि मग त्या हनुमान थिएटरच्या माध्यमातून त्यावेळेला 50-60 वर्षापूर्वी मुंबईमध्ये म्हणजे लालबाग एरिया हा गिरणी कामगारांचा एरिया, म्हणजे आजूबाजूला म्हणजे अनेक गिरणी कामगार म्हणजे सूतगिरण्या तिथे असायच्या आणि जवळजवळ 3 लाख मराठी कामगार, मराठी माणसं, विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र येथील जे आपले मराठी माणसं आहेत त्या गिरण्यामध्ये कामाला होते. आणि त्या काळामध्ये करमणुकीची साधनं फारशी नव्हती, त्या TV नव्हते किंवा फक्त रेडिओ असायचा, परंतु प्रत्यक्ष करमणुकीचं साधन म्हणजे ग्रामीण भागामधल्या लोकांना तमाशा हा अत्यंत जवळचा आणि त्यांचा प्रिय असा हा करमणुकीचं साधन असायचं. तेव्हा अशा या तमाशाच्या फडांना मुंबईमध्ये जागा देण्यासाठी त्या मधुकर शेठ नेराळे यांच्या वडिलांनी न्यू हनुमान थिएटर लालबाग याची स्थापना करून त्या ठिकाणी अनेक कलावंत त्या न्यू हनुमान थिएटरमध्ये घडले. जसं की तुकाराम खेडकर, तुकाराम खेडकरचं वास्तव्य त्या ठिकाणी त्यांचा पहिला शो त्या हनुमान थिएटरमध्ये लालबाग झालेला आहे. आणि मग तुकाराम खेडकर, त्याच्यानंतर चंद्रकांत ढवळीकर, दत्ता महाडिक पुणेकर, काळू बाळू असे दिग्गज तमाशा जे फड होते त्या काळामध्ये, त्या फडांचे कार्यक्रम त्या ठिकाणी व्हायचे. मुंबईमध्ये खरं म्हणजे त्या काळामध्ये एकूण 19 असे थिएटर होते ज्या ठिकाणी तमाशे व्हायचे. म्हणजे त्याच्यापैकी राणीबागचं साठे, अण्णाभाऊ साठे नाट्यगृह आणि अशी सगळे नंतर जशी जशी लोकसंख्या मुंबईची वाढली आणि अनेक वेगवेगळे कायदे आले त्यामुळे तमाशाचे थिएटर हे बंद पडले. पण 1995पर्यंत हनुमान थिएटर चाललं होतं आणि मधुकर शेठ नेराळे त्या ठिकाणी अनेक तमाशा कलावंतांना आणि इतर देखील लोककला आहेत त्या लोककलांच्या कलावंतांना त्या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी त्यांना संधी द्यायचे आणि अशा पद्धतीने त्यांनी फार मोठं कार्य या क्षेत्रामध्ये केलेलं आहे. त्यांचा अत्यंत महत्त्वाचं कार्य म्हणजे या ठिकाणी प्राध्यापक प्रकाश खांडके हे लोकवाङ्मयाचे मोठे अभ्यासक आहेत. तमाशा संदर्भामध्ये फार मोठा त्यांचा अभ्यास आहे. असे प्राध्यापक प्रकाश खांडके व मधुकर शेठ नेराळे यांनी फार मोठं कार्य केलं होतं. ज्यावेळेला विठाबाई नारायणगावकर यांचा तमाशा जो त्या काळामध्ये विठाबाई नारायणगावकर फारशा शिकल्या नव्हत्या आणि व्यवहाराच्या संदर्भामध्ये अनेकांनी त्यांची फसवणूक केली आणि विठाबाई नारायणगावकर यांच्या तमाशा एकदम त्या भांडवलाच्या संदर्भामध्ये आणि सगळ्याच गोष्टीने त्या कर्जबाजारी झाल्या होत्या आणि आता तमाशा बंद पडेल काय अशी परिस्थिती झाली होती. त्यांच्या मुली पण त्यांच्यापासून वेगळ्या होऊन त्यांनी वेगळे तमाशे काढले होते. त्यावेळेला मधुकर शेठ नेराळे आणि प्रकाश खांडके यांनी त्या काळचे लोकसत्तेचे संपादक गडकरी साहेब, माधव गडकरी हे देखील लोककलावंतांना पाठिंबा देणारे ग्रस्त होते. त्या काळामध्ये साहित्यिक, कलावंत, पत्रकार, संपादक असे असे मोठे मोठे राजकारणी हे लोककलावंतांना पाठिंबा देणार होते. तर माधव गडकरी यांनी लोकसत्ता हे वर्तमानपत्र फार मोठं वर्तमानपत्र आहे. या वर्तमानपत्रामध्ये एक फंड तयार केला आणि त्याचं नाव दिलं होतं विठाबाई भाऊ नारायणगावकर यांचा मदत निधी. आणि दर दिवस त्या लोकसत्तेला देणगीदार पैसे पाठवायचे आणि त्या देणगीदारांची नावं ते लोकसत्ता वर्तमानपत्रे छापली जायची. आणि त्या काळामध्ये ही 85, 84-85च्या दरम्यानची घटना. आणि त्या काळामध्ये विठाबाईला मदत करण्यासाठी मधुकर सेठ नेवाळे, प्रकाश खांडके आणि माधव गडकरी यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि विठाबाईला मोठी रक्कम त्यांच्या हवाली करण्यात आली. परंतु त्या काळचे विठाबाई नारायणगावकर यांचे जे मॅनेजर असतील किंवा त्यांचा जो कारभार होता त्या पैशाचा देखील नंतर अपहार झाला, अशी अपहार झाला आणि ती गोष्ट खूपच वेगळ्या पद्धतीची त्या म्हणता येईल. परंतु अशा लोककलावंतांना पाठिंबा देणारे असे महाराष्ट्रामधले हे दिग्गज कलावंत होते. शाहीर ते म्हणजे ते स्वतः शाहीर होते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून म्हणजे शाहीर अमर शेख, शाहीर साबळे असे नामांकित जे त्यावेळचे शाहीर होते ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या सभा त्या वेळा गाजवल्या आणि आपल्या शाहिरीच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्र चळवळीला त्यांनी बळ दिलं. त्याच्यामध्ये देखील मधुकर सेठ नेवाळे हे शाहिरी करत असेत. असे मधुकर सेठ नेराळे यांनी तमाशा कलावंतांसाठी तमाशा कलावंतांची समिती स्थापन केली, शाहिरांची समिती स्थापन केली, पवाळाबाई ट्रस्ट नावाचा एक ट्रस्ट स्थापन केला आणि त्या संस्थेच्या माध्यमातून लोककलावंतांना, विशेषतः तमाशा कलावंतांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांनी मंत्रालयामध्ये मंत्र्यांकडे जाऊन त्यांचे अनेक प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी सोडवले. असे मधुकर सेठ नेराळे यांचं निधन झालेलं आहे. तर भारतीय मराठी शाहीर परिषद आणि अशा अनेक नामांकित संस्था ज्यांनी उभ्या केल्या ते मधुकर शेठ नेराळे. दादासाहेब रुपवते यांचे ते चांगले मित्र होते. नामदेव ढसाळचा आणि त्याचा चांगला परिचय होता, कारण अमर शेख हे नामदेव ढसाळांचे सासरे. तेव्हा त्या काळामध्ये ज्या पुरोगामी चळवळी आहेत किंवा जे महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या नंतर जो महाराष्ट्राचा विकास झाला, त्या विकासामध्ये गोरगरीब कलावंतांना त्यांच्या संसाराला मदत व्हावी, गोरगरीब कलावंतांना विशेषतः मदत झाली पाहिजे आणि त्यांचे तमाशाचे कार्यक्रम किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जे ग्रामीण भागातले लोककलावंत आहेत त्यांचे कार्यक्रम मुंबई शहरामध्ये व्हावेत, मोठ्या शहरांमध्ये त्यांचे कार्यक्रम व्हावेत आणि त्यांना चार पैसे जास्त मिळावेत यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे मधुकर शेठ नेराळे हे 25 तारखेला, 25 नोव्हेंबरला त्यांचं निधन झालं. मी आपल्या यूट्यूब चॅनल सम्यक क्रांती यूट्यूब चॅनलच्या वतीने मधुकर शेठ नेराळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.